नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. या शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरसकट वीस हजार रुपये शासन जमा करणार आहे आणि शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. राज्यातील या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आनंदाचा अपडेट असणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पीक सॉरी त्याचबरोबर ते वीस हजार रुपये प्रति हेक्टरी सरकार शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याची सुरुवातसुद्धा झालेली आहे. अत्यंत महत्त्वाचा आनंदाचा अपडेट शेतकऱ्यांसाठी आहे. व्हिडिओ हा स्किप न करता बघा. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही फुल वॉच करू शकणार. या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हेक्टरी वीस हजार रुपये अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून जमा केला जाणार आहे. यासाठी नवीन शासन निर्णय घेण्यात आले आहे. या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे माहिती देण्यात आली आहे की दोन हेक्टरपर्यंत अनुदान दिले जाणार आहे. म्हणजे दोन हेक्टरचे पैसे चाळीस हजार रुपयेपर्यंत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केले जाणार आहे. या संदर्भातील शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेऊया. दोन हेक्टरपर्यंत मर्यादित मिळणार आहे अनुदान. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणी करत शेतकऱ्यांपैकी प्रत्यक्ष पेरणी केलेल्या शेतकऱ्यांची ई क्षेत्राची ई पीक पाहणीद्वारे खातर जमा करून जमिनीचा सातबारा उतारावर क्षेत्रावरून नुसार या सत्र प्रमाणात संबंधित शेतकऱ्याला लाभ दिला जाणार आहे. या उल्लेख स्पष्टपणे या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ती हा जो शासन निर्णय आहे याऐवजी एक शासन निर्णय सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आला होता. यामध्ये काही योजना खालीलप्रमाणे करण्यात आलेल्या आहेत, ते सुद्धा समजून घेऊया. तर कोणत्या योजना आहेत ह्या पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणी करत असल्यापैकी शेतकऱ्यांपैकी प्रत्यक्ष धान लागवडीच्या क्षेत्राची ई पीक पाहणी ई भूमी महानोंदणी पोर्टलवरती पाहणीद्वारे खातर जमा करून तसेच वज व वन जमिनी, देवस्थान जमिनी व शेती महामंडळाच्या जमिनी संदर्भात प्रत्यक्षात खरेदी केंद्रावरील ज्या शेतकऱ्यांची ऑनलाईन घे नोंदणी घेतली जात आहेत सर्व नोंदणी करत शेतकऱ्यांच्या नोंदणी करत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो त्यांच्या जमिनीचा सातबारा उतारावरील ते क्षेत्रापैकी प्रत्यक्ष धान पेरणी केलेल्या क्षेत्राची खात्री करून संबंधित शेतकऱ्यांच्या प्रोत्साहनपर लाभ दिला जाणार आहे, असा उल्लेख स्पष्टपणे करण्यात आलेला आहे. दोन एकरची मर्यादा आणि वीस हजार रुपये हेक्टरी जमा होणार आहे. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये नोंदणी करत असलेल्या शेतकऱ्यांची नोंदणी करत जमिनी नोंदणी करत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो, धान उत्पादन करत आहे त्यांचं धान लागवडीसाठी जमिनी खरेदीनुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे अनुदान दिले जाणार आहे. दोन हेक्टरची मर्यादा यामध्ये ठेवण्यात आलेली आहे. या प्रोत्साहन अनुदान दोन हेक्टरपर्यंत जर तुम्ही नोंदणी करत करत शेतकरी असाल तर तुम्हाला चाळीस हजार रुपयांची मदत राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे. हे पैसे मिळायला वेळ लागेल, परंतु हे पैसे शंभर टक्के खात्यावर जमा केले जाणार. धान उत्पादक शेतकऱ्यांनाही मदत दिली जाणार आहे. धान उत्पादक करणारे शेतकरी जर नोंदणीकृत असतील तर अशा शेतकऱ्यांनीही वितरित करण्यात येणार आहे. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितकं तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching.